तीन लाख साठ हजार रुपयापासून शॉर्ट स्विफ्ट. तर मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jay Mahesh Automallच्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो आपण ना तुमच्यासाठी रिक्वायरमेंटनुसार गाड्या घेऊन आलेलो आहोत. शॉर्ट स्विफ्टचा व्हिडिओ भरपूर दिवस झाला टाकला नव्हता, तर तुमच्यासाठी शॉर्ट स्विफ्टचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि शॉर्ट स्विफ्ट एवढा कडक आणल्यात, पेट्रोल डिझेल एकदम जाडधूर. तर मित्रांनो पहिली गाडी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघता ही शॉर्ट स्विफ्टमध्ये ही व्ही एक्स आय गाडी आहे, प्युअर पेट्रोल दोन हजार तेराची गाडी. तर मित्रांनो ही जर गाडी बघायला गेलात ना तीन लाख आणि साठ हजार रुपयाला दोन हजार तेराची V X I, rate fix असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला निगोशिएशन नाही होणार. कंडिशन जर बघायला गेलात ना बॉडी लाईन पूर्ण एकदम क्लास कंडिशनला आहे, non accidental, original company seal to seal गाडी मिळेल. थोडंफार बंपर डंपर पेंटिंगमध्ये तुम्हाला भेटून जाते कोणत्या पण गाडीमध्ये. तर मित्रांनो त्याच्यानंतर आता तुम्हाला ओल्ड लुकमध्ये डिझेल व्हेरियंट पाहिजे तर ही बघा दोन हजार पंधराची डिझेल शॉर्ट स्विफ्ट व्हीडीआय व्हेरियंटमध्ये आहे. पण ह्या गाडीच्या व्हीडीआय व्हीडीआय जरी असली तर हिला तुम्ही जर मॅकविल बघितले ना, टारमध्ये एकदम जबरदस्त मॅकविल टाकलेले आहेत. गाडी बॉडी लाईनला पण जबरदस्त आहे आणि डिझेल व्हेरियंट काय शोरूमला भेटत नाही, त्याच्यामुळे हिचा रेट एकदम जबरदस्त आता सध्या मार्केटला चालू आहे. कारण हिचा पंधराच्या गाडीचा मॅकविलचा आणि विशेष म्हणजे फर्स्ट ओनर गाडी आहे, तर पाच लाख रुपयाच्या आतून तुम्हाला ही गाडी मिळणार आहे मार्केटला आणि आपल्याकडे पण त्याच रेटला मिळणार आहे. मित्रांनो मार्केट साडेपाच लाख रुपये विकायला, पण आपण पाच लाख रुपयाच्या आतून तुम्हाला ही गाडी देणार. त्याच्यानंतर मित्रांनो ही जर बघताना लेटेस्टची दिल खुलास लाल परी, जे लाल नाही आहे पण सिल्वर आहे, पण ज्या कंडिशनमध्ये तुम्हाला पाहिजे ना त्याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर कलरमध्ये ही जी गाडी बघताय ही डिझेल व्हेरियंटमध्ये आहे. लेटेस्टमध्ये तुम्हाला पेट्रोल गाड्या भरपूर ठिकाणी मिळून जातील, म्हणजे पेट्रोल गाडी घ्यायची आहे तर पेट्रोल तुम्हाला कुठेही मिळतील. आणि आज शोरूमला जीएसटीचा रेट कमी झाले त्याच्यामुळे पेट्रोलचे रेट पण कमी मिळतील, पण डिझेल गाड्या शोरूमला भेटत नाही, तर तुमच्यासाठी डिझेल आणले. तर ही जी बघताय ना दोन हजार अठराची स्विफ्ट एल डी आहे, बेसिक मॉडेल आहे, बॉडी लाईन गाडीची क्लासिकड आहे. तर तुम्हाला पाठीमागं थोडाफार डिक्कीचा कलर उदा जायला दिसत असेल तुम्हाला, पण गाडीची बॉडी लाईन मस्त आहे, नॉन ॲक्सिडेंटल गाडी आहे. गाडी सध्या फर्स्ट ओनरला आहे, एक लाख पन्नास हजाराच्या किलोमीटर गाडीची रनिंग झालेली आहे. बेस मॉडेल आहे, पण गाडी बेस मॉडेलमध्ये तुम्हाला फक्त याच्यामध्ये एअरबॅग मिळतील, पण हँडचे जे काच खालीवरी करायचे तुम्हाला ते हाताने करावं लागतील. तर मित्रांनो आता आलो लास्ट आणि बेस्ट आणि जबरदस्त गाडीमध्ये. तर ही जी गाडी बघताय तुम्ही ही स्विफ्ट व्हीडीआय आहे, डिझेलमध्ये व्हाईट कलर फर्स्ट ओनर गाडी आहे. ही जर गाडी बघायला गेलात ना एम एच अठ्ठेचाळीसमध्ये प्युअर बॉडी लाईन एकदम जबरदस्त कंडिशनला आहे, सील टू सील सगळी गाडी मिळणार आहे तुम्हाला. इंटेरियर कंडिशन एकदम क्लासिफाईड कंडिशनला आहे. आणि विशेषतः मित्रांनो या डिझेल व्हेरियंटमध्ये गाडी तुम्हाला आत्ता सध्या भेटणं मुश्किल झालंय आणि फर्स्ट ओनर भेटणं मुश्किल झालंय, पण तुम्हाला Jay Mahesh Automallला ना अशाच दमदार आणि कडक गाड्या आणतात. तर ही गाडी आहे ना तुमच्यासाठी स्विफ्ट व्हीडीआय फर्स्ट ओनर, इंटेरियर कंडिशन एकदम जबरदस्त. तर ही गाडी तुम्हाला या दोन्ही गाड्यांचे जे रेट आहेत, आता रेटवर विषय आलाय तर या रेटच्या गाड्या ज्या आहेत ना अंडर सात लाख रुपयाच्या आत तुम्हाला या गाड्या दोन्ही पण मिळतील. तर मित्रांनो डिझेल व्हेरियंटचे रेट महाग आहेत, हे तुम्हाला ॲक्सेप्ट करावं लागेल. नाहीतर काय, आमच्या पाहुण्यानं घेतली, पाच लाखाला घेतली आणि वीसची घेतली, पण ती वीसची गाडी असणार आहे किंवा अठराची एकोणीसची असणार आहे पेट्रोलमध्ये आणि ही गाडी आहे डिझेलमध्ये. तर हे थोडं डोक्यात घेऊन तुम्ही पण गाड्यांचे रेट लावायला पाहिजेत. आणि या सर्व गाड्या तुम्हाला मिळणार आहेत कुठं? Jay Mahesh Automall Majalgaon या ठिकाणी. आणि Jay Mahesh Automallच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे भविष्यकाळ तुमचा उज्ज्वल असेल. का? कारण तुम्हाला आता नवीन नवीन गाड्यांचं आपल्याला यूट्यूबला भरपूर प्रमाणामध्ये टाकता येतील आणि इन्स्टाला देखील तुम्ही जाऊ शकता. तर मित्रांनो, खाली स्क्रीनवर नंबर दिलेला, फोटो डिटेल मागून घेऊ शकता, गाड्या बुक करू शकता. कारण गाड्या बुकिंग करण्यासाठी तुम्ही ह्या गाड्या राहत नाहीत ह्याची गॅरंटी आम्हाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधी बुक करू शकता. धन्यवाद.